नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त शिमला मिरचीची भाजी, सगळ्यांची नावडती भाजी अशी बनवणार आहे मस्त चमचमी अशी शिमला मिरची. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला तर आज मी बनवणार आहे मस्त शिमला मिरचीची भाजी, तर वेगळ्या पद्धतीवरती. आपली कढईसुद्धा तर आपल्याला यामध्ये मी शिमला मिरची भाजून घेणार आहे. शिमला मिरचीला थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. बघू शकता आपली शिमला मिरची मस्त अशी भाजली आहे डाग पडेपर्यंत. यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. बघू शकता मस्त असे भाजलेले आपली, ते मी काढून घेते. भाजल्यानं शिमला मिरचीला टेस्ट छान येते, नक्की असे भाजून घ्या तुम्ही. ज्यांना आवडत नाही आवडीने खातील. बघू शकता मिरची अशी छान अशी भाजलेले. आता हे मी काढून घेणार आहे. मिरची काढून घेतली. यामध्ये आता मी कांदा घालून घेणार आहे. कांदा पण छान परतून घेऊया. यामध्ये आता तेल घालून घेऊया.
कांदा आपला तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये आलं लसण पेस्ट टाकून घेऊ. आलं लसूण आणि मिरची आहे थोडीशी. तेलावरती छान परतून घेऊ. यामध्ये मी थोडं टॅमॅटो टाकणार आहे, छोटासा घेतलेला तो घालून घेणार आहे. टॅमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट, धने जिरे पावडर. छान आता परतून घेऊया. यामध्ये शिमला मिरची आपण भाजून घेतलेली ती घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. यावरती आता मी झाकण ठेवणार आहे 1-2 मिनिटासाठी. झाकणावरती थोडं पाणी ठेवणार आहे. वरच्या पाण्याच्या वाफेमुळे आपली शिमला मिरची छान वाफलेल. 2 मिनिटं झालेले, झाकण काढून घेऊया. भाजीमध्ये झाकणावरतीच मी गरम पाणी घालून घेणार आहे. आपल्याला जास्ती पाणी नाही घालायचं. असेच आपल्याला 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊया. झाकण ठेवूया आणि छान शिजवून घेऊ आपण शिमला मिरची.
चला तर आपण झाकण काढूया. यामध्ये आपल्याला शेंगदाणे कूट घालायचे. थोडंसं भाजीमध्ये पाणी आहे तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे कूट घालून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. म्हणजे आपली खाण्यासाठी भाजी तयार आहे. त्यावरती झाकण ठेवूया, एक 5 मिनटं शिजवून घेऊया. तर खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद.